सुस्वागतम. नमस्कार मुलांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथी, विषय मराठी, नाखवादादा नाखवादादा या कवितेचे कविता गायन. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल काय, खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान, सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. हिरव्या रानी शुभ्र ससे, सस्यांचे डोळे लाल लाल, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग, उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूंचे हिरे लाख, कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्रकमान, कमानीवर घेऊन झोके पाहायची आहे खाडीची शान. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल काय, सोनसळ्या कवडशा न नेऊन चालेल काय. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल, काही नको सोन्या मला पापीसाठी गुबरे घाल, पापीसाठी गुबरे घाल. चला मुलांनो, आज आपण आता नाखवादादा नाखवादादा या कवितेचे आशय स्पष्टीकरण बघूयात. कवितेतील छोटा मुलगा म्हणत आहे की नाखवादादा नाखवादादा मला या खाडीच्या पलीकडे तुम्ही न्याल का? नाखवादादा या मुलाला म्हणतात की अरे सोन्या, या खाडीच्या पलीकडे तुझे कोणते काम आहे? मुलगा सांगतो की नाखवादादा, या खाडीच्या पलीकडे उंच उंच असे डोंगर आहे आणि त्या डोंगरावर हिरवे हिरवे असे रान आहे आणि सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये ते रान खूप सुंदर दिसते, त्याची सौंदर्य बघायला मला जायचे आहे. तसेच त्या हिरव्या रानात कोवळे कोवळे गवत खायला ससे येतात. त्या पांढऱ्या शुभ्र सस्यांचे डोळे लाल लाल आहेत. त्या रानात लाल चुटूक रंगाचे टपोरे असे गुंजे आहेत. त्या सस्यांचे लालबुंद डोळे बघून त्या गुंजांना हेवा वाटतो आणि त्यांनी आपले गाल फुगवले आहे, त्यांना खूप राग आलेला आहे.
रानामध्ये विविध अशी रंगाची फुले फुललेली आहेत. त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरे खेळत आहेत, पण कोवळ्या उन्हामुळे त्यांचे रंग सोनेरी झालेले आहेत. त्या कोवळ्या उन्हात पक्षी आपले अंग फुलवून न्हात आहेत आणि कोवळ्या उन्हाचा आनंद घेत आहेत. प्रत्येक पाना पानावर दवबिंदू पडलेले आहेत, म्हणजेच प्रत्येक पानावर ते लपलेले आहेत आणि ते दवबिंदू लाख दवबिंदू हिऱ्याप्रमाणे चमकत आहेत. कोवळ्या उन्हात आभाळाचे पंख देखील झगमगत आहेत. आभाळात कोवळ्या किरणांनी ढग पूर्णपणे रंगीबेरंगी असे झालेले आहेत आणि सुंदर असं इंद्रधनुष्य त्या आभाळामध्ये तयार झालेले आहे. आणि मग त्या कमानीवर बसून झोके घ्यावे असे त्या मुलाला वाटत आहे आणि तिथूनच त्याला खाडीची शोभा बघायची आहे. मग तो मुलगा म्हणतो नाखवादादाला, नाखवादादा, हे डोंगरावरील रानाचे सौंदर्य बघायला मला न्याल का? तेव्हा नाखवादादा मुलास म्हणतो, ह्या सोनेरी रंगाच्या ज्या छट्या आहे या छोट्याशा जागेतून येणाऱ्या सूर्यप्रकाशाला न नेऊन तुला पाहायला न नेऊन कसं चालेल? मला तुला पाहायला न्यावंच लागणार. बघा, सगळ्यात शेवटी मग तो मुलगा म्हणतो की नाखवादादा नाखवादादा, मला त्या खाडीच्या पलीकडे नेण्यासाठी मग तुम्ही काय घ्याल? मग त्यावेळेस तो नाखवादादा त्या मुलाला म्हणतो की सोन्या, मला काही नको, फक्त तुझे जे गुबरे गाल आहेत की नाही त्याची मला फक्त एक पापी दे. बघा मुलांनो, मग आज आपण नाखवादादा नाखवादादा या कवितेतून त्या कवितेतील मुलगा त्याला खाडीच्या पलीकडे जाऊन काय काय बघायचं आहे ते यामध्ये सांगितलेलं आहे.